नमस्कार, मी वसंत आपटे आपले जगच्या या यूट्यूब चॅनलवरती तुमच्याशी संवाद साधतोय. मित्र, गेल्या 2-3 दिवसामध्ये जी एक महाराष्ट्राच्या दृष्टीनं महत्वाची घटना झाली ती म्हणजे उद्धव ठाकरेंची shivsena तिनं जे अपील केलेलं होतं सुप्रीम कोर्टामध्ये आणि सुप्रीम कोर्टानं सांगितलं की विधानसभेच्या अध्यक्षांच्याकडेच हा सर्व अधिकार आहे आणि ते 16 आमदार अपात्र करायचे का नाही, विधानसभेमध्ये त्यांचं बहुमत आहे का नाही, त्याच्या सगळ्याची कीस काढून त्यांनी तो निर्णय द्यावा. आता हा निर्णय राहुल नार्वेकर हे जे विधानसभेचे अध्यक्ष आहेत त्यांनी गेले बरेच दिवस म्हणजे 2-4 महिने खाल्ले, मग तो थोडी मुदत वाढवून घेतली कोर्टाकडनंच आणि मग कालच परवा दिवशी त्यांचा तो निकाल आला आणि तो निकाल आल्यानंतर वातावरण जे गढूळ व्हायचं ते थोडे दिवस होणारच. कोणाच्याही बाजूने लागला असता तरी तो झालाच असता. परंतु विशेषतः ज्या प्रतिक्रिया व्यक्त झाल्या एका पक्षाचा प्रमुख या नात्यानं उद्धव ठाकरेंनी ज्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या त्याला लहानपणी आपण खेळायचो ना त्यावेळेला असं कोणी राज्य देत नाही, डाव विस्कटून टाकला, हुसकटून टाकला किंवा क्रिकेटमध्ये आऊट झालो की स्टंपा उपटून फेकून द्यायच्या आणि मग ताड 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 निघून जायचं, मला आऊट दिलं या अंपायरनं चुकीचं, जावा आम्ही खेळतच नाही, असं काहीतरी बडबडत निघून जायचं. अशा वेळेला त्या पोराला बाकीची पोरं चिडवतात, बा चिडका बिब्बा चिडला, डाव खाऊन पळाला, असं काहीतरी पोरा पोरांच्यात ते चालतं, मग ते आणखीनच चिडतंय. उद्धव ठाकरे एक प्रगल्भ अशा विचारांचा पक्षप्रमुख असा जर असता तर अशी चिडकी भाषा, असं भावनिक आवाहन, असं अद्वा तद्वा बोलणं किंवा आक्रस्ताळेपणा, उद्वेग, त्रागा, विखारी बोलणं हे असं योग्य नव्हतं. म्हणजे किती काही म्हटलं तरी आता त्यांच्याबद्दल कणव वाटावी अशीच परिस्थिती यायला लागली की असं एवढं त्यांनी त्रागा करून कसं चालेल ना. एका पक्षाचा तो प्रमुख आहे, भावूक वगैरे ठीक आहे, आपल्या विरोधात निकाल गेल्यानंतर वाईट वाटणं हे तर स्वाभाविकच आहे, परंतु या सगळ्यातून एक जो महत्वाचा संदेश गेला, आपल्याला त्या शिवसेनेबद्दलही काही मानायचं कारण नाही, भाजपबद्दल त्याहून नाही आणि त्या राजकारणाबद्दल तर त्याहून नाही, परंतु या सगळ्याचा लोकशाहीच्या पैलूनं एक विचार केला तर एक गोष्ट महत्वाची लक्षात येते की बाळासाहेब ठाकरेंचा मुलगा म्हणून हे झाले, उद्धव ठाकरे हे पक्षप्रमुख झाले, हे त्यांच्या त्यांच्यापुरतं ठीक आहे, पण पक्षावरती त्यांचा मुलगा म्हणून त्यांची हुकमत चालत नाही, हे खरं लोकशाहीची प्रथा आणि ती योग्य तत्वज्ञान आहे. लोकशाहीमध्ये अमुक याचा मुलगा म्हणून हे चालत नाही. आज बऱ्याच पक्षांमध्ये तसं चाललेलं आहे. राष्ट्रवादीचं तसंच चाललं होतं, त्या काय तो बसपा त्याचंही तसंच आहे. ते मुलायम सिंगांचा पक्ष समाजवादी काढला, त्याच्यानंतर ते अखिलेश काढला, त्याच्यानंतर त्यांच्याच घरातले सगळेजण, हे त्यांचं त्यांचं जे कोंडाळ आहे त्यांना ते पक्ष म्हणून ठीक आहे, परंतु त्याला काहीतरी लोकशाहीनं तो पक्ष स्थापन केल्यानंतर त्याला काही घटना केलेली आहे, त्या घटनेनुसार चाललं तर यांची राष्ट्रीय कार्यकारिणी ही महत्वाची आहे आणि निर्णय तिथं घेतले जातात. मी सांगितलं, मी पक्षप्रमुख म्हणून हे निर्णय झाले आणि हे मानले गेले का नाही, मी तिकीट कोणाला द्यायची ते मी ठरवणार, असं सगळं जर व्हायला लागलं तर पूर्वीच्या काळी जसं सिंडिकेट काँग्रेस झालं, इंदिराबाईंच्या बाजूनं इंदिरा काँग्रेस स्थापन केली आणि सिंडिकेट काँग्रेस हे त्या वृद्ध लोकांची, मॅच्युअर लोकांची सगळ्या ते बाजूलाच झाले. त्याचं कारण बहुमत सगळं जे आहे ते इंदिराबाईंच्या बाजूनं होतं आणि सिंडिकेट हे काँग्रेसच्या तत्वज्ञानाला आणि कार्यपद्धतीला चिकटून होतं. पण त्यांनी काढलेला व्हीप जुमानला नाही किंवा राष्ट्रपतींच्या निवडणुकीच्या वेळेला इंदिराबाईंनी वेगळं मतदान केलं त्यांच्या गटानं आणि तरी सुद्धा त्या टिकून राहिल्या, सिंडिकेट नामशेष झाली. मुद्दा असा की प्रत्येक पक्षात हे खालीवर होतच असतं, परंतु ज्या वेळेला मनमानी सुरू होते, मी यांचा मुलगा म्हणून माझं ऐकलं पाहिजे असं जर झालं तर मग प्रश्न येतो. आणि मग हे सगळं ठरल्यानंतर विधानसभेच्या अध्यक्षांच्याकडे हा निर्णय देण्याचं काम सोपवल्यानंतर त्यांनी दोन्ही बाजू बोलवल्या, ते कायदे, साक्षी, पुरावे सगळे गोळा केले, ती घटना काय आहे ती आहे, ती बदल कधी झाला, त्याच्या घटनेनुसार काय म्हटलंय, त्या बदलानुसार काय म्हटलंय, हे सगळं बारीक सारीक बारीक सारीक ते परवा 2-1 तास ते वाचत होते, ते आपण कोणी ऐकलंही असेल. या सगळ्यामध्ये ही मॅच फिक्सिंग आहे, दिल्लीवरून चिठ्ठी आली त्याप्रमाणे यांनी फक्त वाचून दाखवलं, हे जे विरोधी पक्षांनी बोलून दाखवलं शिवसेनेतल्याही आणि काँग्रेसमधल्याही, हे मात्र काही बरोबर नव्हतं. हे असं जर तुम्हाला बडबडायचं असेल, मॅच फिक्सिंगच झालं होतं वगैरे, तर मग त्या विधानसभेच्या अध्यक्षांच्याकडे तुम्ही गेलातच कशाला ना. एकदा तुम्ही अंपायर म्हणून नेमल्यानंतर तो जो निकाल देईल तो थोडा कटू असला तरी तो मान्य करावा लागतो. जेव्हा न्यायाधीश आपण निवडतो तेव्हा न्यायाधीशांना वरती अपील आहे, तुम्ही सुप्रीम कोर्टात परत गेलात जा ना, तुम्हाला कोणी अडवलंय. घटनेनुसार तुम्हाला जे हक्क आणि अधिकार पोचतात त्या सगळ्या बाजूनं तुम्ही जास्तीत जास्त प्रयत्न आपल्या बाजूनं निकाल लागावा म्हणून करा, त्याच्याबद्दल तक्रार नाही. पण हे जे बोलणं आहे मॅच फिक्स, मग आता सुप्रीम कोर्टातही जर मॅच फिक्सिंग झालं उद्याला तर तुम्ही काय करणार आहे, तिथेही पुन्हा तसं म्हणाल, यांनीच पुन्हा फितवलं, सुप्रीम कोर्ट झालं तरी काय यांचंच, हे बडबडायला काय कमीच करायचं नाही ना. तसं जर असेल तर मग अंपायर नेमायचे कशाला. परवाच्या ऑस्ट्रेलियामध्ये आणि भारतामध्ये जी लढाई झाली, क्रिकेटचा तो महत्वाचा सामना झाला अहमदाबादमध्ये वर्ल्ड कपचा, त्यावेळेला नंतर असा एक शंकास्पद प्रकार घडला की टीव्हीचं खूप ते स्क्रुटिनी केल्यानंतर, त्याची शहानिशा केल्यानंतर लक्षात असं आलं की तो कोण राहुल शर्मा हा खरं म्हणजे कॅच नव्हता, आउट नव्हता, परंतु तो आउट दिला गेला. याचा अर्थ ती मॅच फिरली आणि मग त्यामुळं भारताचा पराभव झाला. आता अगदी टोकापर्यंत आलेला तो विश्वचषक भारताच्या हातातून निसटला. मग तो निसटला, ही चूक झाली, अंपायरची चूक झाली, हे सगळं जरी क्षणभर मानलं, खरं मानलं तरी सुद्धा एकदा तो विश्वचषक जिंकला असा निर्णय झाला. विश्वचषक ऑस्ट्रेलियानं स्वीकारला, तो घेतला आणि ते आपल्या आपल्या देशाला गेले. आता पुन्हा ती मॅच खेळवा वगैरे, ते पहिले एक 4 दिवस तो दंगा झाला. अशी मॅच परत खेळवायची असते का? चूक झाली ना, ठीक आहे, तो अंपायर आहे शेवटी, त्यानं दिलेला निर्णय चुकीचा असू शकतो, पण त्याचा परिणाम जरी गंभीर झाला तरी तो मान्य करावा लागतो. म्हणजे बऱ्याच वेळा मोठ्या मोठ्या खटल्यांमध्ये असं घडतं की पुरावे पुरेसे आले नाहीत पुढं तर निकाल चुकीचा दिला जातो, नाही असं नाही, पण तो चुकीचा देण्यामुळं काही लोकांच्यावर पुन्हा अन्याय होऊ शकतो. तसा कदाचित यांच्यावर अन्याय झालाही असेल, त्याच्याबद्दलही आम्ही म्हणत नाही, परंतु त्याच्यासाठी तुम्ही असे आरोप जर त्या विधानसभा अध्यक्षांपुढे किंवा न्यायालयांपुढे उद्याला करायला लागलात तर मग ते योग्य नाही आणि असा पक्ष उभा राहत नाही. एकदा तुम्ही न्यायालय मानलंय म्हटल्यानंतर स्वीकारायलाच पाहिजे आणि ते स्वीकारताना तिथं नम्रपणा पाहिजे. तुमचे वडील पक्षप्रमुख होते, त्यांनी पक्ष वाढवला हे जरी खरं असलं तरी आज तुमचा अधिकार हा तुमच्या संघटनेतल्या कामापुरता, विधायक कामातून किंवा लोकसंपर्कातून तो उभा राहतो. तुमचेच लोक काही फुटले किंबहुना बहुतांशी फुटलेच, बहुतांशी निघून गेले, तुमच्याकडे शिल्लक काही राहील नाही. तसंच सगळ्यांच्या बाबतीत होऊ शकतं ना. आपल्याकडं नारायण राणेंनी एक पक्ष काढून बघितला, त्या शरद पवारांनी पण काही दिवस एक पक्ष काढून बघितला, यशवंतराव चव्हाणांनी ते काँग्रेस एस म्हणून काढून बघितला, जगजीवनराम काही दिवस एक पक्ष चालवत होते, बच्चू कडूंचा हल्ली तो एक पक्ष आहे. परंतु त्याची ताकद आणि हे सगळं मर्यादित असतं. राष्ट्रीय प्रवाहातून, मुख्य प्रवाहातून तुम्ही एकदा बाजूला गेलात की फारसं काही त्याच्यातून निष्पन्न होत नाही. आणि म्हणून जेव्हा युती होती त्या प्रवाहातून तेव्हा तुम्ही जेव्हा बाजूला झालात तेव्हाच ह्या पक्षाला ओहोटी लागली आणि ते लोकांना बऱ्याचशा मानवलं नाही तुमच्याच पक्षातल्या, म्हणजे 36 ते पळून गेले, मग 40 झाली संख्या वगैरे वगैरे, हे ठीक आहे, परंतु असे आरोप त्याच्यावरती करत राहणं हे बरोबर नाही. तुमची सत्ता, तुमचा अधिकार, तुमचे हक्क हे सगळं जरी इतर तुमच्या अनुयायांनी एक वेळ मान्य केलं तरी जनता ते करेलच असं नाही, कोर्ट ते मान्य करेलच असं नाही. त्याला घटना आहे, तुम्हीच केलेली ती आहे, त्या घटनेप्रमाणे पक्ष चालवणं हे तुमचं काम राहतं. आणि म्हणून तिथं मी अमुक या घराण्यातला आणि मी सांगेन तो निर्णय, असं होऊ शकत नाही. आज आपल्याकडे बघतो की मी गांधींचा नातू पणतू कोणतरी म्हणून एक जण विचारवंत झाले किंवा आंबेडकरांचा नातू म्हणून त्यांनी पक्ष काढला, मूळ पक्षच आंबेडकरांचा फुटला, त्यांचा जो काही एक गट आहे ते आता कुणाच्यात जाणार वगैरे वगैरे. पण आंबेडकरांचा नातू किंवा गांधीजींचा पणतू किंवा मी छत्रपतींचा वंशज एवढ्यावरती या लोकशाहीमध्ये फारसे अधिकार चालत नाही. पुन्हा त्याला घटना लागू होते, कारण घटना सर्वोच्च आहे, कोर्ट सर्वोच्च आहे, न्यायासन सर्वोच्च आहे, त्यांनी दिलेले निकाल हेच योग्य असतात. सुप्रीम कोर्टानंच एक जो निकाल दिला काल परवा गुजरातच्या सरकारविरोधात, त्यावेळेला या सगळ्यांनी उड्या मारल्या. मग त्याच कोर्टानं उद्या यांना बाजूला काढलं आणि ते विधानसभा अध्यक्षांच्याकडे सोपवलं की यांचं बिघडलं. म्हणजे ह्यांनी म्हणेल तसाच निकाल सगळ्यांनी देत गेलं पाहिजे, घटना राबली पाहिजे, अनुयायांनी वागलं पाहिजे, सुप्रीम कोर्टानं वागलं पाहिजे, पंतप्रधानांनी वागलं पाहिजे, तर हे सर्वोच्च. असं कसं चालेल बाबांनो? तसं होत नाही. आणि म्हणून हा त्रागा हे चालत नाही. म्हणजे इंग्लंडमध्ये किंवा जपानमध्ये राजेशाही आहे, पण ती नावापुरती आहे. आपल्या इथं काही संस्थानांमध्ये तशी राजेशाही आहे, पण ती लोकशाहीतल्या प्रतिनिधित्वाला चालत नाही. आज माधवराव सिंधिया, विजयाराजे सिंधिया, ती वसुंधरा राजे, ती ज्योतिरादित्य शिंदे ही सगळी राजघराण्यातली मंडळी आहेत, परंतु प्रत्यक्षात त्यांना निवडणूक लढवावी लागते, निर्णय मान्य करावा लागतो, इकडल्या पक्षातून तिकडल्या पक्षात जावं लागतं. राजस्थानमध्ये वसुंधरा राजेंना बाजूला ठेवलं की त्यांना ते मान्य करावं लागतं, त्या पक्षाची ती शिस्त आहे. उद्याला त्या फुटून बाजूला निघाल्या, तिकडे गेल्या, इकडे गेल्या, काय होईल हा त्या लोकशाहीचा आणि त्या सामान्य जनतेचा त्यांच्या अनुयायांचा प्रश्न आहे. परंतु यानुसार इकडं लोकशाही आणि संविधान चालत नाही. संविधानानं जे रचना मान्य केलेली आहे, कायदा सुव्यवस्था आहे, त्याप्रमाणे हे चालणार. आम्ही रामाचे वंशज म्हणून मी सूर्यवंशी माझं आडनाव आणि म्हणून मला रामाचा वंशज म्हणून रामाच्या देवळात जायचा उद्याला अधिकार पाहिजे असं जर मी म्हणायला लागलो तर मुश्किल होईल. असं होत नाही. लोकशाहीमध्ये हे सगळं मान्य करावं लागतं. म्हणून आज फक्त एकच गोष्ट त्या लोकशाहीच्या दृष्टीनं किंवा माझ्या दृष्टीनं महत्वाची की फक्त आणि फक्त मी यांचा मुलगा, मी यांचा वारस म्हणून ही राज्यघटना बाजूला ठेवा आणि मी म्हणतो तसं व्हायला पाहिजे, ही गोष्ट बाजूला राहिली. आणि इथं महत्वाचा प्रश्न येतो की वारसदार किंवा घराणेशाही ज्याला आपण म्हणतो ती आपल्या इथं का मान्य होत नाही? त्याचं कारणच ते की इथं घटना मान्य होते, सर्व समावेशकता करावी लागते, सर्व संमतीनं निर्णय व्हावे लागतात, ते झाले नाहीत तर कोर्ट त्यांच्या विरोधात जातं. एवढं जर त्यांनी समजून घेतलं तर मला वाटतं इथून पुढच्या काळामध्ये त्यांना पक्ष वाढवण्यासाठी एखाद्या निवडणुकीत टोला बसला, कोणीतरी विरोधात गेलं म्हणून काही खचायचं कारण नाही. पुन्हा पक्ष उभारण्यासाठी त्यांनी जे काही प्रयत्न करायचे असतील ते सुरू करावेत, तेच महत्वाचे आहेत. त्रागा किंवा विखार, उद्वेग, चिडचिडाट, दंदणाट, आक्रस्ताळेपणा यातून काहीही साध्य होणार नाही. लोकांमध्ये एक वेगळी प्रतिमा निर्माण होईल. त्यांच्या पक्षानं तसे बरेच लोक सांभाळलेले आहेत.
पक्षप्रमुखांनीही तसंच करावं, यामध्ये थोडंसं खटकणार आहे, तेवढं उघड केलं पाहिजे. मला वाटते की शिवसेनेला तूर्त तरी शुभेच्छा देणं एवढंच आपल्या हातात आहे. त्यांची संघटना, त्यांचं राजकारण हे त्यांच्याच बरोबर चालत राहील. आपण काय करणार? आपण आपले इथं बसून त्यांना शुभेच्छा द्याव्यात एवढंच मला वाटतंय. तुम्हालाही हे मत पटेल की राजकारणामध्ये आणि लोकशाहीमध्ये जे एक सुव्यवस्था बसवलेली आहे संविधानानं, त्यानुसारच जावं लागेल. याच्या पलीकडे काही चालत नाही. क्षणभरचा त्रागा विसरून जातात लोक, त्याचा काही फार उपयोग होत नाही. काहीतरी थोडं नुकसान होईल, कुठेतरी आदळआपट होईल, कुठेतरी फोडाफोडी हे ते होईल, पण ते काही फारसं टिकत नाही. त्यांना जनमत विरोधात जातं, हेही लक्षात घेतलं पाहिजे. म्हणून या गोष्टी तुमच्या समोर मांडल्या. मला वाटतं तुम्हीही सहमत व्हाल. झालात तर अवश्य सबस्क्राईब करा, या चॅनलला लाईक करा आणि सर्वतोपरी सहकार्य करा. धन्यवाद.